Student,
Good morning, sir.
तर आज आपण आपल्या मराठीच्या तासामध्ये चित्र पहा आणि फरक शोधा हा जो पाठ आपण या ठिकाणी शिकणार आहोत. आपल्या फळ्यावर या ठिकाणी मी दोन चित्र काढलेले आहेत. चित्र पहिलं एक चित्र आहे आणि चित्र दुसरं काढलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय पाहायचं आहे की पहिल्या चित्रामध्ये ज्या काय बाबी आहेत त्या दुसऱ्या चित्रामध्ये दिसत नाहीत आणि दुसऱ्या चित्रामध्ये ज्या दिसणाऱ्या बाबी आहेत त्या इकडे नाही. हे तुम्हाला मला या ठिकाणी शोधून दाखवायचं आहे. मग आपल्या वर्गातील कोणते विद्यार्थी शोधून दाखवतात बघा बरं, कोणते दाखवतात? चला एक जण येऊन इथं फळ्यावर शोधून दाखवा. तर आपल्या वर्गातील विद्यार्थी नवनाथ हा चित्र शोधून दाखवित आहे. फरक यातला.
इथं तुरा नाही, इथं तुरा आहे.
हा, एक तुरा नाही या कोंबड्याच्या पक्षाला आणि तिथं तुरा नाही आणि इकडे आहे. चला ओके गुड. चला दुसरं कोण येते आणखी? चल. हा, इथं एक दगड आहे, दुसऱ्या चित्रामध्ये दोन दगड आहेत. हा एक फरक दिसत आहे. चला तिसरं कोण येते आणखी बघूया. चला चला पटापटा चला, लवकर या, लवकर दाखवा बघा शोधून.
इथं गवत नाही, इथं गवत आहे.
हा, पहिल्या चित्रामध्ये आपल्याला गवत दिसत नाही, दुसऱ्या चित्रामध्ये गवत दिसत आहे. छान, चला टाळ्या वाजवा तिच्यासाठी. चला आणखी कोण शोधतंय? हा चल, हा. चल पटापटा पटा, चला लवकर.
इथं हे आहे, इथं नाही.
हा, इथं त्यांच्या पंखावर जे आहे ते चित्र दिसतंय, पण ह्या ठिकाणी काही आपल्याला दिसत नाही. चला आणखी कोण शोधतंय बघा, आणखी काय नाही आणि काय आहे बघा.
इथं तीन दगड आहे, इथं चार दगड आहे.
हा, इथं बघा तीन डॉट असे दिसतात, पण इथं चार दिसायला लागले. हा एक फरक आपण पाहिला आहे. चला वा गुड. चल आणखी कोण येते बघा.
इथं हे आहे, इथे नाही.
हा बघा ठीक आहे. गळा त्या कोंबड्याच्या गळ्याला इथं आहे, पण इथं गळ्याला नाही. चला आणखी कोण येते बघूया. राम ये.
इथं एक ढग आहे, इथं दोन ढग.
हा, इथं एक ढग आहे, इथं दोन ढग आपल्याला दिसत आहे. चला आणखी कोण सांगते एक फरक बघा आता राहिलेला.
सुमित.
हा ये महादेवी.
इथं नाही, इथं आहे.
हा, इथं पंखामध्ये त्याच्या असा आहे आणि इथं दिसून येत नाही.
नाही.
तर अशा पद्धतीनं तुम्ही आपण निसर्गामध्ये जातात, बाहेर जात असतो तर तिथं ठिकाणी चित्रवर्णन करू शकतो. एखाद्या चित्राचं पाहून निरीक्षण करून त्या ठिकाणी असणारा जो काही फरक आहे तो फरक याच्यातून शोधू शकतो.